इथे प्रमाणपत्र तो चल ये इकडं. लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवणं श्राद्ध घाल. असं काम असतं तुझ्यासारखं चुकीचा देत नाही काय मी देवेंद्र फडणवीसचे. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्यावर आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं बुकवर खातो मोठा होतो. हे बघ हे पोरग, याचं नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा आहे, परभणीचा. ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो देवेंद्र फडणवीसचा SP, 400 पोरं कशा मराठीचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला, जाय घरी. मारतो का 400 पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा. मला जातीसाठी जीव तळतोय मा त्या देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळायला घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोरं मराठ्याची? मराठे परवडायचे नाही तुला. कोण लाड्या का गोड्या आहे कोणचा परवडायचं नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय. मला जात मोठी करायची झालं का पोराचं वाटलं. कशाला दिलं रे सीबीसी 10% आरक्षण? देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लावतोय पोरं जी सीबीसीतून तुला सगळे बोलायला शब्द मागे घेतो मी. जिथे पोरं 200 का 400 पोरं आहेत ते त्यांचं कोणते प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, EWS मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले त्या देवेंद्र फडणवीस सरकारनं आम्हाला? प्रमाणपत्र नसणारा लाभ घेता भंगार IAS दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या गोड्या कोण आहे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसले ते? तो तोंड मुक्त म्हणलं तरी एका मराठीला मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. जे थोबाड बघत नाही ते कसं थुकाचा रे बरंच. तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर. इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच. हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. विनाकारण आम्ही त्याला 50 बारा सांगितलं, तो राजेंद्र राऊत कामगार होता. आमचे ते शत्रू नाहीत, आमच्या कामं करा. मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही.
कशा अटी घातल्या त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या. सगळ्या ओबीसीच्या होत्या, SC STच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसऱ्या NT व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीच्या अट घालत काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं पोरीला, मग आटच ठेवू नका ना. विना अट करा ना मोफत शिक्षण. अट कशाला? अटी शर्ती कशाला पाहिजे तुम्हाला? लाड्या गाचपाण्या कुठून आला तू? तू मराठ्या संघ खेटू नको. हा, तुला शहाणपणानं सांगतो, खेटू नको. पैशाची मस्ती असेल, पैसे फिशे पुरत नसतात मराठ्या पुढे. शहाणा होय. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतात का? दिसत का कोणाला? बघत आहेत कधी? ते जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घाल नका आमदार आहे. हा, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार, मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी. तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार, मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला चौथी वेळ आता जातात चौथ्यांदा सांगतोय आता. मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाहीत तुमच्याकडे मी बरं का. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात, मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात, ते मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका.